मध्ये त्या बैठकीमध्ये काय ठरलं नेमकं, पदाधिकाऱ्याला काय आदेश देण्यात आले देण्यात आले?
आजची लोकसभा जालना लोकसभा मतदारसंघाची सर्व कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची ही आढावा बैठक होती. या बैठकीत प्रायमरी चर्चा करण्यात आली. यामध्ये एकच ठरलं की तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, तिन्ही पक्षाचे नेते यांनी एक दिलानं काम करायचं आणि कुठल्याही परिस्थितीत डॉक्टर कल्याण काळे साहेबांनी यांना या लोकसभा निवडणुकीत निवडून आणायचं.
प्रत्येक वेळेस पैठण तालुक्याचं निर्णायक मतदान असतं आणि तिथूनच आघाडी भेटते उमेदवाराला जालना जिल्ह्यातून. यावेळेस काय चित्र असणार? वंचित बहुजन आघाडी पण मैदानात आहे.
यावेळेस एकदम उलटं चित्र असेल. मागच्या वेळेस जी एकोणतीस हजाराची भाजपच्या उमेदवाराला लीड होती, यावेळेस काँग्रेसच्या उमेदवाराला एकोणतीस हजारापेक्षा जास्त लीड असेल, असं आम्ही सर्वांच्या वतीनं तुम्हाला सांगतो.
रावसाहेब दानवे आतापर्यंत दावा करतात का मीच निवडून येणार आहे, काय आहे तुमचं म्हणणं याच्यावर?
यावेळेस त्यांचा हा दावा खोटा निघणार आहे, कारण का तर शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, छोटे मोठे व्यापारी, अल्पसंख्याक समाज सर्व या सरकारवर मनातून नाराज आहेत. यामुळे त्यांचा हा दावा यावेळेस काही खरा ठरणार नाही. ते नेहमी लोकांना चकवा देतात, परंतु जनता त्यावेळेस त्यांना चकवा देणार आहे.
ते म्हणे मी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये करोडो रुपयाची योजना आणून कामं केलेली आहे. काय नेमकं रावसाहेब दानवे विकास केलेला आहे?
कुठलंही काम केलेलं नाही. आता पैठण तालुका जर घेतला तर त्यांनी एखादा आरोग्याची योजना दाखवावी, शिक्षणाची दाखवावी किंवा काही कामगारांना, बेरोजगारांना काही एखादं मोठं युनिट आणलं का दाखवावं. ते काहीच नाही, फक्त ते वल्गना करण्यामध्ये पटाईत आहेत. त्यामुळे त्यांनी कसलाही विकास केलेला नाही. फक्त स्वतःच्या घराचा, जावयाचा आणि मुलांचा विकास केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचा दावा दादांत खोटा आहे.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर कांचन कुमार चाटे, ओबीसी मराठवाडा विभाग, काँग्रेस.
बैठक घेण्यात आली ती जालना जिल्ह्यामध्ये.
नाही, आता आम्ही सगळे एकत्रित जमलो तिथे महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि जोरदार पाठिंबा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे जे उमेदवार आहेत डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याच्या बाबतचा एकमतानं, एकजुटीनं, एक दिलाने निर्णय झालेला आहे. या बाबतीत कोणाच्याही मनामध्ये काही किंतु भाव नाही आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा निवडून आणायची म्हणजे आणायचीच असा आम्ही चंग बांधलेला आहे. हा काँग्रेस पक्षाचा प्रश्न नाही, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पण उमेदवार आहे आणि हा शिवसेनेचा पण उमेदवार आहे. असे इतकं एक सामंजस्याचं अतिशय चांगलं असं एकतेचं वातावरण ह्या मतदारसंघामध्ये आहे.
बर
कुणाचाही काही त्या संदर्भामध्ये वेगळं मत नाही.
बर रावसाहेब दानवे म्हणतात परत मी जिंकून येणार आहे. काय आहे नवीन वरणात?
कोण म्हणाले रावसाहेब दानवेंना आता एकदा दिसेल ना की ते नेहमी नेहमी कसे निवडून येतात म्हणून. आता ह्यावेळेस जरा त्यांना पराभवाचं तोंड पाहावंच लागणार आहे. अशाच प्रकारची परिस्थिती आहे. कारण मोदींच्या विषयी प्रचंड नाराजी आहे.
शेतकरी समाज तर हा प्रचंड दुर्लक्षित असल्या कारणानं तो तो प्रचंड त्या संदर्भामध्ये नाराज आहे. शेतकऱ्याची जी उपेक्षा झाली त्या दहा बारा वर्षाच्या काळामध्ये मोदीच्या, त्यामुळे शेतकरी वर्ग विसरूच शकत नाही. आणि सर्वसामान्याच्या सुद्धा जी ससे होलपट चाललेली आहे, महागाई किती शिगेला पोहोचली, बेरोजगारी शिगेला पोहोचलेली आहे, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत कोणताच घटक समाधानी नाही आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
वंचितने उमेदवार दिलेला आहे, काय वंचित अ, ते याच्यावर तुमच्या मतावर परिणाम होणार आहे?
वंचितचा आता उमेदवार त्यांच्या त्यांच्या जागी उभा आहे, परंतु फार काही तो इथे परिणामकारक ठरेल अशा प्रकारचं आम्हाला वाटत नाही.
धन्यवाद.